ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
ओबीसी प्रत्येकाला बसण्याची जागा आहे. दुसरीकडे गाडी कशी आहे? राहुल गांधींची गाडी, त्या गाडीमध्ये राहुल गांधी म्हणतात मी इंजिन आहे, शरद पवार म्हणतात मी इंजिन आहे, उद्धव ठाकरे म्हणतात मी इंजिन आहे, लालू प्रसाद म्हणतात मी इंजिन आहे, त्या ठिकाणी ममता बॅनर्जी म्हणते मी इंजिन आहे, स्टॅलिन म्हणतो मी इंजिन आहे. तिथे डब्बे नाही, सगळे स्वतःला इंजिनच म्हणतात. आता मला सांगा, इंजिन मध्ये बसायला सामान्य माणसाला जागा असते का? इंजिन मध्ये फक्त ड्रायव्हर बसतो आणि यांच्या बाबतीत केवळ ड्रायव्हर नाही तर यांचा परिवार त्या ठिकाणी बसतो. आता शिंदे साहेबाला इंजिन दिलं तर ते तुम्हाला थोडी बसवणार आहे, ते प्रणितीताईलाच बसवणार आहे. त्यामुळे यांचं इंजिन असं आहे की ज्या इंजिन मध्ये बसायला जागा देखील नाही आहे. आणि म्हणून बंधू भगिनींनो, ही साधी निवडणूक नाही. हे जे उमेदवार तुम्हाला दिसतात दोन्ही सक्षम उमेदवार आहेत, पण या दोन्ही उमेदवारांच्या कमळाचं बटन दाबलं की वोट कोणाला मिळतं? कोणाला मिळतं? कोणाला मिळतं? आणि प्रणिती ताईचं किंवा मोहितेंचं कुठलं ते काय त्यांचे पिपाणी नाही, तुतारी, त्याचं मला सांगा, त्यांचं बटन दाबलं तर वोट कोणाला मिळतं? कोणाला? कोणाला? राहुल गांधी. ते त्यांचं घरचं नाव आहे बाबा, ते राहुल गांधी. आता मला सांगा, कोणाला मत दिलं पाहिजे? कोणाला दिलं पाहिजे? सोलापूरकर इतके हुशार लोक, काय सांगण्याची गरज आहे, सगळ्यांना माहिती आहे देशाचा विकास केवळ आणि केवळ मोदीजी करू शकतात. या ठिकाणी ही निवडणूक मोदीजींना देशाचं तिसऱ्यांदा प्रधानमंत्री करण्याची निवडणूक आहे आणि त्याकरता आपण सगळे एकत्रित आलो.